तुमच्या घरासमोर कढीपत्ता म्हणजेच मुराया किंवा मिठा निमाचं झाड उगवलं आहे का? जर आहे तर समजा तुमचं घर खूप शुभ आहे, कारण हे झाड केवळ मसाल्याचा भाग नाही, तर ते आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊया कढीपत्त्याचं झाड घरासमोर असण्यामागचं रहस्य, त्याचे फायदे आणि वास्तुशास्त्रातील संकेत. कढीपत्त्याचं झाड पवित्र ओळख. कढीपत्ता म्हणजे आयुर्वेदात कृष्णा निम म्हणून ओळखलं जाणारं झाड. भारतात प्रत्येक घरात याचा वापर होतो, पण किती जणांना माहीत आहे की हे झाड स्वतः लक्ष्मीचं रूप मानलं जातं? या झाडाची पानं दररोज तोडली तरी झाड रुसत नाही, उलट वाढतच जातं. यावरून समजतं की त्याचा निस्वार्थ भाव आपल्याला शिकवतो, देत रहा, वाढत रहा. यामुळे कढीपत्त्याचं झाड घरासमोर असणं ही एक अत्यंत शुभ गोष्ट आहे. वास्तुशास्त्र आणि कढीपत्ता. वास्तुशास्त्रात दक्षिण किंवा पश्चिम बाजूला कढीपत्त्याचं झाड लावल्यास धनसंपत्ती वाढते. उत्तर दिशेला हे झाड लावणं टाळावं, कारण तिथे जलतत्व प्रमुख असतं आणि मुराया हे अग्नितत्वाचं प्रतीक आहे. घरासमोर हे झाड असलं तर घरात नेहमी शांती राहते, वाद कमी होतात. झाडाची पानं रोज सकाळी तोडून आंघोळीनंतर ताज्या पाण्याने स्वयंपाकात वापरल्यास वास्तुदोष दूर होतो. आयुर्वेदात कढीपत्त्याचं स्थान. केस गळणे, अन्नपचन, मधुमेह, रक्तशुद्धी सगळ्याच आजारांवर कढीपत्ता फायदेशीर आहे. रोज सकाळी 5 ते 7 कोवळी पानं चावून खाल्ल्यास शरीराची उष्णता संतुलित राहते. आयुर्वेदात सांगितलं की कढीपत्ता मेंदूला तेज देतो, त्यामुळे लहान मुलांना हे देणं अत्यंत लाभदायक. कढीपत्त्याचं तेल केसांच्या वाढीसाठी वरदान आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. कढीपत्ता हे झाड शनी आणि मंगळ ग्रहाच्या दोषांपासून संरक्षण करतं. शनिवारी या झाडाभोवती 7 फेऱ्या मारून प्रार्थना केल्यास वाईट दृष्ट, काळसर ऊर्जा दूर होते. अमावस्येच्या दिवशी याच्या पानांचा उपयोग करून घरात धूप दिल्यास नकारात्मकता नष्ट होते. गुप्तदान करताना कढीपत्त्याची 2 पाने लावलेला तांदूळ देणं शुभ मानलं जातं. ज्योतिष आणि कढीपत्ता. जर कुणाचा मंगळ दोष असेल तर कढीपत्ता उपवासाच्या दिवशी सेवन केल्याने ग्रह शांती मिळते. शनी साडेसाती असताना दर शनिवारी झाडाला पाणी घालावं आणि एक पान ओंजळीत घेऊन ओम शम शनैश्चराय नमः म्हणावं. गुरुग्रह कमजोर असल्यास रोज सकाळी 3 पाने घेऊन ती गुळसोबत खावीत. घरात लहान कढीपत्त्याचं झाड लावणं म्हणजे आपल्या जीवनात समाधानाचा आणि शांततेचा वसा घेणं. हे झाड घरात हसवा, खेळवा, त्याच्याशी बोला, कारण झाडंही तुमचं दुःख ओळखतात. घरात येणाऱ्या पाहुण्यांनाही एक पान देऊन त्याचं महत्त्व सांगितल्यास तुम्ही आनंदाचा संचार करता. काय करावं? सकाळी अंघोळीनंतर झाडाला पाणी घाला. पानं तोडताना मनात धन्यवाद द्या. झाडाखाली दिवा लावा, सुगंधी धूप. काय टाळावं? रात्री झाडाजवळ वावर टाळा. सडलेली पानं झाडावर ठेवू नका. पानं ओढून न तोडता प्रेमाने अलग करा. कधी वाटलं होतं का की आपल्या स्वयंपाकातल्या एका साध्या पानामध्ये एवढं सगळं दडलंय? कढीपत्त्याचं झाड हे घराचं भाग्य वाढवतं, आरोग्य देतं आणि तुमचं आयुष्य सुंदर करतं. जर तुमच्याकडे हे झाड नसेल तर आजच लावा आणि असल्यास त्याची अधिक काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.